ज्ञानोबा ते विनोबा, महाराष्ट्राची समृद्ध संत परंपरा. जगात आजही घुमतो ज्ञानोबा तुकोबांचा नारा. समृद्ध जगण्यासाठी जीवनात हवा संत साहित्याला थारा. निरूपण संत विचारांचं संत संघ. संतांच्या गोष्टी.
पुंडलिक वरदे हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम. तुकाराम महाराजांनी संतांनी आपल्यावरती काय उपकार केलेत ह्याचं वर्णन करताना तुकाराम महाराज पुढे म्हणतात, काय द्यावे त्यासी व्हावे उतराई, ठेविता हा पायी जीव थोडा. संतांनी आपल्यावरती जे उपकार केलेत ते उपकार सांगताना त्या अभंगाचं हे ध्रुवपद आहे. आपल्याला माहिती आहे, ध्रुवपद प्रत्येक चरणानंतर म्हणायचं असतं. पहिलं जे तो अभंग सुरू होतो तर कसा सुरू होतो, तर काय सांगू आता संतांचे उपकार, मज निरंतर जागविती. हा जो उपकार आहे, त्यानंतर आणखीनही पुढच्या चरणामध्ये जे वर्णन केलेलं आहे त्याच्यामध्ये शिकविती आणि सांभाळती हेही उपकाराचं वर्णन केलेलं आहे. आणि हे सगळे उपकार आपल्यावरती संत करतात, त्याच्याबद्दल मी काय देऊ शकतो त्यांना? त्यांच्या पायी माझ आपला जीव ठेवावा एवढंच बरं, मी त्यांना काही देऊ शकत नाही असं तुकाराम महाराज म्हणतात. संत तुमच्यावरती उपकार करतात त्याला ते काही मागत नाहीत, परंतु आपल्यावरती ज्यांनी उपकार केलेले आहेत त्या उपकारांची परतफेड करण्याचा आपण प्रयत्न केला पाहिजे. त्याचं सातत्याने आपण स्मरण ठेवलं पाहिजे. आपल्याला असं वाटलं की काहीतरी देऊ दिलं पाहिजे आपण संतांना, आपल्यावरती संत उपकार करतात त्याला त्यांना काहीतरी आपण दिलं पाहिजे असं आपल्याला वाटतं. आणि म्हणून तुकाराम महाराज असं म्हणतात की माझा जीव त्यांच्या पायावरती ठेवला तरी त्यांचे उपकारची फेड होणार नाही. संतांच्या कृपेच्या बदल्यामध्ये आपण काय देऊ शकतो? काहीही दिलं तरी ते पुरेसं होणार नाही. म्हणून त्यांच्या पायाशी आपलं जीवनच अर्पण करावं हेच त्याचं खरं उत्तर आहे. संतांनी आपल्यावरती जे उपकार केले आहेत यासाठी आपण जीवन त्यांना अर्पण करावं. आपल्याला माहीत आहे की जपान देशामध्ये एक स्त्री राहत होती, तिचं नाव होतं मिको. हिरोशिमावरती ज्यावेळेला अमेरिकेने अणुबॉम्ब टाकला त्यावेळेला लक्षावधी लोक मारली गेली. त्याच्यामध्ये ह्या मिकोचे दोन्ही मुलं मारली गेली आणि ती अत्यंत दुःखी झाली. दोन्ही मुलं मेलेली आहेत, गमावलेली आहेत, अशी वृद्ध स्त्री मिको ही अत्यंत भयानक अवस्थेमध्ये होती. परंतु त्यावेळेस वेळेला तिच्या मनामध्ये असं आलं की मी का जगले, संतांचे माझ्यावरती उपकार आहेत की संतांनी मला का जग वाचवलेलं आहे.
आपल्याकडून काहीतरी व्हायचं आहे, म्हणून आपलं दुःख दडवत ती रोज अनाथ मुलांसाठी स्वयंपाक करायला लागली. जे जगलेले आहेत, ज्यांचे आई-वडील त्या बॉम्ब हल्ल्यामध्ये मृत पावलेले आहेत, अशा मुलांचं ती संगोपन करायला लागली, त्यांचा स्वयंपाक करायला लागली. ती म्हणत असे की संतांनी मला वाचवलं, मी आता दुसऱ्यांना वाचवत वाचवायला पाहिजे, हीच खरी म्हणजे त्याची उतराई होईल, म्हणून ती त्यांची सेवा करायला लागली. संतांच्या उपकारांची जाणीव ठेवून त्याप्रमाणे आपल्या जीवनामध्ये बदल करणं म्हणजेच संतांच्या चरणी आपला जीव समर्पित करणं असं म्हणता येऊ शकेल. कलकत्त्याच्या एका रस्त्यावर एक बाई मृतवत पडलेली होती. ते दृश्य ज्यावेळेला टेरेसाने बघितलं, ते सिस्टर टेरेसा त्यावेळेला होती, तिने बघितलं आणि तिच्या मनामध्ये करुणा जागी झाली. भगवान येशू, त्या संतांनी आपल्याला काय सांगितलेलं आहे की समोरच्याचं दुःख बघितल्यानंतर त्याचे अश्रू पुसण्यासाठी आपण धावत गेलं पाहिजे. म्हणून टेरेसाने आपलं पुढचं संपूर्ण आयुष्य ह्या अशा अनाथ, अपंग, गरीब लोकांच्या सेवेसाठी वाहून दिलं आणि ती मदर टेरेसा बनली. त्यांनी स्वतःहून काही मागितलं नाही, पण जणू त्यांचं प्रत्येक पाऊल हे देवाच्या पायावर ठेवलेली अर्पण फुलं होती. त्यांनी आपलं संपूर्ण आयुष्य भगवंताच्या चरणी, संतांच्या चरणी अर्पण केलेलं होतं. आणखीन त्यामुळे एक मोठी क्रांतीच घडून आली हे आपण बघतो. आपलं जीवन येशूने जागं केलं आहे असं संत टेरेसा नेहमी म्हणत असत. विनोबा भावे हे महाराष्ट्रातील क्रांतीमधलं एक अत्यंत महत्त्वाचं नाव. विनोबा अत्यंत बुद्धिमान असा विद्यार्थी होता. विनू आपल्या जीवनाचा अर्थ काय आहे हा शोध घेत होते. स्वतःचा शोध घेत घेत ते वाराणसीला पोचले आणि वाराणसीला ज्यावेळेला ते आजूबाजूला वृत्तपत्र बघताना त्यांना त्यांच्या वाचनामध्ये एक बातमी आली. ती बातमी कसली होती तर नुकतंच वाराणसीमध्ये काशी हिंदू विश्वविद्यापीठ स्थापन झालेलं होतं. पहिली हिंदू युनिव्हर्सिटी तिथं स्थापन झालेली होती. मदन मोहन मालवीय यांनी ती स्थापन केली होती. त्याच्या उद्घाटन झालेलं होतं, त्याच्या समारंभाची बातमी होती. जो तो प्रचंड मोठा समारंभ त्या ठिकाणी झाला. त्या समारंभाला अनेक राजे महाराजे, अनेक नेते, ॲनी बेझंट असे अनेक लोक त्या ठिकाणी उपस्थित होते. आणि ते राजे महाराजे सगळे आपल्या अंगावरती प्रचंड दागिने घातलेले होते. मोठ्या ऐशारामात त्या ठिकाणी आलेले होते. लोकांसमोर आपल्या श्रीमंतीचं ते प्रदर्शन करत होते. आणि त्याच समारंभामध्ये नुकतेच दक्षिण आफ्रिकेतून आलेले गांधी तिथं पोचले.
गांधींना अर्थातच त्या व्यासपीठावरती लोकांनी बोलवलं आणि गांधी त्या ठिकाणी बोलताना त्या सगळ्या महाराजांच्या समोर असं म्हणायला लागले, अरे तुम्हाला लाज कशी वाटत नाही? तुमच्या समोर एवढे दरिद्री लोक आहेत, अशा अवस्थेमध्ये तुम्ही तुमच्या अंगावरच्या दागिन्यांचं प्रदर्शन कसं करू शकता? हे कशासाठी व्यास विद्यापीठ आहे? आपण लोकांना कसलं शिक्षण देणार आहोत? गरिबांचा जर कळवळा नसेल तर या शिक्षणाला काय अर्थ आहे? अशा प्रकारे गांधींनी त्यांना प्रचंड प्रमाणावरती त्याच्यावरती टीका केली. ते सगळे गांगरून गेले, काही राजे महाराजे पळाले. ही सगळी बातमी ज्या वेळेला विनोबांनी वाचली त्याला ते म्हणाले, हा विलक्षण माणूस दिसतो, आपण ह्याला भेटलं पाहिजे. म्हणून त्यांनी गांधींना पत्र पाठवलं, मला तुम्हाला भेटायचं आहे. गांधी म्हणाले, जरूर, तू कोचरब आश्रमामध्ये मला भेटायला ये. आणि म्हणून कोचरब आश्रमामध्ये विनोबा गांधींना भेटायला गेले. ज्या वेळेला ते त्या ठिकाणी भेटायला गेले तेव्हा गांधी काय करत होते, तर गांधी भाजी चिरत होते. त्याला म्हणायला लागले, ये विनू, तू आलास, मला भेटायला ये, घे ती समोरची आणखीन एक सुरी घे आणि माझ्याबरोबर मला भाजी चिरायला मदत कर. विनोबा तर म्हणत होते की मी ज्ञान घेण्यासाठी आलो, परंतु हा माणूस विलक्षणच दिसतो. परंतु गांधींनी सांगितल्याबरोबर त्यांनी सुरी घेतली, आणखीन भाजी चिरायला लागले आणि गांधींबरोबर बोलायला लागले. गांधीबरोबर बोलता बोलता त्यांच्या असं लक्षात आलं की हा मोठाच क्रांतिकारक माणूस आहे आणि मी आतापर्यंत जे शोधत होतो ते मला इथं सा सापडलंय. विनोबा यापूर्वी असा विचार करत होते, आपलं तर आपलं जीवन तर शांत होण्यासाठी आपण एकतर हिमालयात गेलं पाहिजे किंवा त्यावेळेला बंगालमध्ये क्रांतीची भाषा बोलली जात होती, क्रांती क्रांती तिथं सुरू झालेली होती, बंगालला जाऊन त्या क्रांतीमध्ये सहभागी झाली पाहिजे. परंतु ज्यावेळेला गांधी त्यांना भेटले त्याला विनोबांनी असं वर्णन केलंय की हिमालयातील शांती आणि बंगालची क्रांती मला गांधीमध्ये एकत्रच गवसली, एकत्रच मिळाली आणि त्यामुळे त्यांनी आपलं आयुष्य गांधींच्या चरणी अर्पण केलं आणि अत्यंत मोठं काम त्यांच्या हातून ते पुढेच्या कालखंडामध्ये झालं. विनोबांना गांधींनी पहिला सत्याग्रह म्हणून जाहीर केलं. भारताच्या स्वतंत्र संग्रामामध्ये अनेक वर्ष ते तुरुंगामध्ये गेले. गीता प्रवचनं त्यांनी लिहिली, अनेक भाषांमध्ये अनेक ग्रंथ लिहिले आणि एवढंच नव्हे तर नंतरच्या कालखंडामध्ये त्यांनी जर केलेलं मोठं जर काम कुठलं असेल तर लोकांमध्ये फिरून पदयात्रा करून त्याने खूप मोठ्या प्रमाणामध्ये लोकांकडनं भूमिदान मिळवली आणि ही भूमी जी आहे ती गरिबांना, कष्टकऱ्यांना अर्पण करण्यात आली, वाटण्यात आली. हे केलेलं त्यांचं विलक्षण असं काम आहे. हा सगळा त्यांचा प्रवास कुठून सुरू झाला तर गांधींनी त्यांनी जागा गांधींनी त्यांना जागं केलं तिथून सुरू झाला आणि त्यामुळे त्या उपकाराची जाणीव मनाशी ठेवून विनोबांनी आपले प्राण, आपलं जीवन गांधींच्या चरणी कायमचं अर्पण केलं. आपणही आपलं जीवन त्या संतांच्या चरणी अर्पण करूया, त्यांना वंदन करूया आणि आज इथं थांबूया. धन्यवाद.